नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेहरकुरे. तर शेतकरी मित्रांनो, एकोणतीस नोव्हेंबर रोजी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये तूर पिकावर शेवटची फवारणी का घेणे गरजेचे आहे हे मी सांगितले होते. आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी पाऊस झाला आणि दोन तीन दिवस धुके खूप मोठ्या प्रमाणात पडले, त्यामुळे शेतकऱ्यांचे सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झाले. तुम्ही बघत असता तूर पिकामध्ये पूर्णपणे असे भाजल्यासारखे तुरीचे झाड झाले आहे किंवा पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे, पूर्णपणे उभावलेले आहे. त्याचं कारण हे की शेतकऱ्यांनी त्याच्या अगोदर किंवा आपल्याला जेव्हा पावसाची शक्यता सांगितली होती त्याच्या अगोदर यांनी फवारणीमध्ये बुरशीनाशक चांगल्यात चांगल्या प्रकारचं वापरलं नाही किंवा त्यामध्ये त्यांनी फवारणीच घेतली नाही, त्यामुळे यासारखं आपल्याला प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून आलं. त्यामुळे साठ ते सत्तर किंवा ऐंशी टक्क्यापर्यंत शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात तूर पिकात नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस डिसेंबर आणि पुढील चार दिवस आपल्याला पाऊस सांगितला आहे. जर पाऊस झाला किंवा मग वातावरण बदललं, आज तुम्ही बघत असाल थंडी आपल्याला काहीच जाणवत नाही. जर या अशाच प्रकारे वातावरण राहिलं, दोन तीन दिवसांनी धुके परत येणार. धुक्यांचं प्रमाण जर वाढलं तर जे उर्वरित शिल्लक तुमच्या तूर पीक राहिलेलं आहे त्यामध्ये पण यासारखा रोग येण्याची शक्यता असते, यासारखं तुमचे तुरीचं पीक करपण्याची शक्यता असते. त्याकरिता ज्या शेतकऱ्यांच्या तूर पिकात पन्नास टक्के फुलं आणि पन्नास टक्के चलपा आहे त्या शेतकऱ्यांना आता एक शेवटची फवारणी घेणे खूप अत्यंत गरजेचं आहे. या एक दोन दिवसात त्यांना फवारणी घेणे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही चांगल्यात चांगलं बुरशीनाशक, ज्यामध्ये मेटलक्झी मॅनकोजेब सारखा घटक असलेलं किंवा प्रोपिकोनाझोल घटक असलेलं किंवा ॲझोस्ट्रोबिन टेबिकोनाझोल ह्या घटक असलेलं बुरशीनाशक तुम्हाला या ठिकाणी घेणे आहे. त्यासोबत अळीचं नियंत्रणाकरिता, कारण ढगाळ वातावरण असल्यास अळीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. अळीच्या नियंत्रणाकरिता तुम्हाला इमॅमेक्टिन बेन्झॉइट घेणे आहे किंवा मग तुम्ही कोराजन सारखा घटक घेऊ शकता. आणि त्याच्यासोबतच तुमच्या तूर पिकावर ज्या पन्नास टक्के फुलं दिसत आहे त्या फुलांचं रूपांतर लवकरात लवकर चलपात होण्याकरिता आणि जे चलपा आहे त्यांचं लवकरात लवकर शेंगात रूपांतर किंवा दाण्या भरण्याकरिता तुम्हाला बोरॉन आणि झिरो झिरो पन्नास या घटकाची फवारणी त्यासोबत करणे खूप गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.